साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर, कर्नल पुरोहित वगैरे जे काही जवळजवळ सात आरोपी होते, मालेगाव बॉम्बस्फोटमध्ये ज्यांना अपराधी आरोपी ठरवलेलं होतं आणि त्यांची निर्दोष मुक्तता म्हणून कोर्टाने निकाल दिलेला आहे काल. भगवा आतंकवाद हा शब्द ज्यांनी वापरला होता त्यांना माझा प्रश्न असा आहे, पहलगाममध्ये धर्म विचारून हत्या झाली, धर्म विचारून हत्या झाली, त्यांना तुम्ही हिरवा आतंक म्हणू शकता का? तुमच्यात हिंमत आहे का हिरवा आतंक म्हणण्याची? धर्म विचारून जेव्हा हत्या केली जाते, अशा प्रकारे जो आतंकवादी तो आतंकवादीच असतो, तो कुठल्याही धर्माचा असू द्या, पण त्याला धर्मात जोडणं हे चुकीचं आहे. स्त्रीला अशा पद्धतीने प्रतारणा करणं हे एक दुर्दैव आहे. आणि याच्या पाठीमागं असणारे राजनेते की हिंदू देखील आतंकवादी असू शकतो हे सिद्ध करण्याकरता जे प्रयत्न केलेत, भगवा आतंकवाद शब्द वापरण्याचा प्रयत्न केलेत, अशा प्रकारे असणारे जे काही लोक आहेत अशा लोकांपासून आपण सावध असलं पाहिजे. आणि आणखी एक आनंदाची बातमी आपल्याला सांगेल मी. काल एक कोर्टाचा एक निकाल झाला. याचा आता बातम्या पाहिल्या तुम्ही, टाळ्या वाजवल्या म्हणजे. साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर, कर्नल पुरोहित वगैरे जे काही जवळजवळ सात आरोपी होते, मालेगाव बॉम्बस्फोटमध्ये ज्यांना अपराधी आरोपी ठरवलेलं होतं आणि त्यांची निर्दोष मुक्तता म्हणून कोर्टाने निकाल दिलेला आहे काल. कारण कुठल्याही प्रकारचा आरोप हा सिद्ध करता आला नाही. ज्या वेळेला साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांच्यावर आरोप केले होते की प्रज्ञासिंग ठाकूर यांची गाडी त्या ठिकाणी वापरल्या गेली, त्या गाडीचा संशोधनामध्ये हे लक्षात आलं की त्या गाडीचा चेसी नंबर सुद्धा क्लिअर नव्हता आणि ती गाडी सुद्धा सिद्ध झाली, हीच ती गाडी ही सिद्ध झालं नाही आणि या गाडीद्वारे स्फोटक पदार्थ आणले गेले हे सिद्ध करता आलं नाही आणि कर्नल पुरोहित हे त्यात सहभागी होते हे सिद्ध करता आलं नाही. पण दुर्दैव आहे की न्याय मिळण्याकरता सतरा वर्ष लागले, हे मोठं दुर्दैव आहे. इतके दिवस लागायला नको होते. आणि अपराध नसताना नऊ वर्ष जेलमध्ये राहावं लागलं, प्रताडना सहन करावी लागली.
एक साध्वी आहे, ज्या साध्वींनी संसाराचा, जीवनाचा, सर्वस्वाचा त्याग करून भगवंताला समर्पित केलेली एक माता, एक स्त्री, एवढी मोठी हिंमत जिने केली, त्या स्त्रीला अशा पद्धतीने प्रतारणा करणं हे एक दुर्दैव आहे. आणि याच्या पाठीमागं असणारे राजनेते की हिंदू देखील आतंकवादी असू शकतो हे सिद्ध करण्याकरता जे प्रयत्न केलेत, भगवा आतंकवाद शब्द वापरण्याचा प्रयत्न केलेत, अशा प्रकारे असणारे जे काही लोक आहेत अशा लोकांपासून आपण सावध असलं पाहिजे. सनातन हिंदू धर्म हा अहिंसा शिकवणारा धर्म आहे, प्रेम शिकवणारा धर्म आहे. अन्याय करा असं कधीच शिकवत नाही, पण अन्याय सहन करा हे शिकवत नाही. आणि म्हणून कोर्टाने निकाल दिला, सत्य कधीतरी समोर येत असतं. असाच एक प्रसंग कांची कामकोटी शंकराचार्यांबद्दल झाला होता. जयललिता मुख्यमंत्री असताना त्यांनी शंकराचार्यांवर खुनाचे आरोप केले, अनेक चॅनलवाल्यांनी दाखवलं, परंतु ज्या वेळेला शंकराचार्यांच्या विरोधात कुठल्याही प्रकारचे पुरावे सापडले नाही आणि सुप्रीम कोर्टाने त्यांना निर्दोष सोडलं, त्यावेळेला मात्र कुठल्या मीडियांना ते दाखवण्याची इच्छा झाली नाही. पण शंकराचार्यांना जेव्हा अटक झाली तेव्हा काही काही मीडियामध्ये महिना महिना ते दाखवलं गेलं, पण प्रत्यक्ष जेव्हा सुप्रीम कोर्टाने त्यांना निर्दोष सोडलं त्यावेळेला मात्र मीडिया दाखवू शकले नाही. हे दुर्दैव आहे. आणि म्हणून असे प्रसंग घडू नये. पण भगवा आतंकवाद हा शब्द ज्यांनी वापरला होता त्यांना माझा प्रश्न असा आहे, पहलगाममध्ये धर्म विचारून हत्या झाली, धर्म विचारून हत्या झाली, त्यांना तुम्ही हिरवा आतंक म्हणू शकता का? तुमच्यात हिंमत आहे का हिरवा आतंक म्हणण्याची? भगवा आतंकवाद शब्द जर तुम्ही वापरता मग हिरवा आतंकवाद शब्द का नाही वापरू शकत? धर्म विचारून जेव्हा हत्या केली जाते, अशा प्रकारे जो आतंकवादी तो आतंकवादीच असतो, तो कुठल्याही धर्माचा असू द्या, पण त्याला धर्मात जोडणं हे चुकीचं आहे. असा प्रसंग आल्यावर वरून म्हणायचं आतंकवादाला धर्म नसतो, मग आतंकवादाला जर धर्म नसतो मग भगवा आतंकवादी झालं कसं काय? दुसरी महत्वाची गोष्ट आहे, आतंकवाद्याला जर धर्म नसतो तर मग अंगावर पेट्रोल टाकून जाळून टाका ना, कशा करता त्यांना त्या ठिकाणी दफडण्याकरता जागा द्यायची बरं, आपली जागा का वाया घालायची?
म्हणून धर्माबद्दल, संस्कृतीबद्दल सावध असावं.